जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला संध्याकाळचं माझं रुटीन दाखवणार आहे. वगैरे होऊन सद्गुरू माऊलींचं ध्यान असतं, आरती असती, ध्यान असतं, गुरुचरित्राचा 14वा अध्याय असतो, 18वा अध्याय असतो आणि हनुमान चालीसा असते. एवढं वाचन माझं असतं. आणि श्रीसुक्ताचं पठण मी करते. संध्याकाळचं ध्यान वगैरे करून घेते आणि नंतर स्वयंपाक बनवते. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने माझी पूजा झाली. बाबांचा फोटो थोडासा मोठा आहे, खूप मोठा आहे, त्यामुळे मी एका चौरंगावरती मांडलेला आहे आणि बाकीचे देव असे आहे. सोमवारची रांगोळी वगैरे काढलेली, पादुका वगैरे, आणि सद्गुरू माऊलींपुढे मी काढते स्वस्तिक. अशा पद्धतीने माझी संध्याकाळची पूजा झाली. आणि आता जे जेवण बनवलं त्याचं नैवेद्य वगैरे बाबांना दाखवणार. आणि आज आहे सोमवार, तर मला आहे उपवास. तर मग मी बाबांना नैवेद्य दाखवणार आणि नंतर जेवण वगैरे करणार. तर माझे असे संध्याकाळचं रुटीन, असे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला आवडतील का? आत्मा मालिक. श्री सद्गुरु विश्वात्मा गुरुदेव की जय. सबका मालिक आत्मा, सबका मालिक आत्मा, सबका मालिक आत्मा, आत्मा मालिक, आत्मा मालिक, आत्मा. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण. त्यामुळे संध्याकाळचं जेवण थोडंसं लवकरच बनवते आणि मी 7:30च्या 8च्या आत पूजा वगैरे करून मी पण लवकर जेवण करते. संध्याकाळचं जेवण मी उशिरा करायची, पण आता उशिरा करत नाही. तर मी बनवलेली आहे डाळ. डाळ बनवून झाली माझी आणि त्यानंतर भात बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे मी बनवलेली आहे शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे.
त्यानंतर मी बनवली कारल्याची भाजी, सुकं कारलं बनवलं. तर कारल्याची भाजी थोडीशी का बनवली, तर मी आणि माझे मिस्टरच खाते, मुलांना काही कारलं आवडत नाही. दादाला आवडतं पण त्या दोघीजणी कारलं खात नाही, त्यामुळं कारल्याची भाजी थोडीशीच बनवलेली आहे. आणि त्यानंतर आज माझ्याकडनं गरमी होती, गरमीचं वातावरण आणि दुपारनंतर पाऊस झाला, तर दूध खराब झालं. तर मग मी दुधामध्ये थोडासा गूळ टाकला, फुटलंच होतं तर परत थोडंसं फाटून दिलं आणि त्यानंतर त्यामध्ये वेलची टाकली, जायफळ टाकलं आणि गूळ घातला, थोडीशी चवीनुसार साखर घातली आणि छान असा म्हणजे जसा कसं ओल्या गाईचं गाय जाणल्यानंतर जे दूध असतं खरवस, तसा खरवस माझा बनवून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने माझी संध्याकाळची पूजा वगैरे झाली आणि जेवण पण बनवून झालं, सद्गुरू माऊलींचं ध्यान झालं. आणि शक्यतो जेवण बनवल्यानंतर सद्गुरूंना नैवेद्य दाखवल्यानंतर आपण जेवण झाल्यानंतर जेव्हा आपण झोपतो त्यावेळेस सद्गुरू माऊलींना शेज आरती म्हटलीच गेली पाहिजे. विश्वात्मक गुरुदेवा निद्रा करा आता, ही शेज आरती जी आपल्याला दिलेली ती आरती म्हणून सद्गुरूंना झोपूनच आपण झोपलं पाहिजे. तर तुम्हाला माझे असे कोणते व्हिडिओ जास्त बघायला आवडतात? शॉर्ट व्हिडिओ आवडतात का डेली रुटीनचे व्हिडिओ आवडतात का आत्मा मालिक व्हिडिओ आवडतात का ब्युटीचे व्हिडिओ आवडतात, असे कोणते व्हिडिओ आवडतात ते पण मला सांगा. आणि 1-2 दिवसामध्ये मी लाईव्ह पण येणार आहे, तर सर्वांनी लाईव्हला भेटा. आणि व्हिडिओ स्किप न करता जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन म्हणजे जे घंटीचं बटन आहे त्यामध्ये ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. गुड नाईट. आत्मा मालिक.